नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज जो विषय आपण जो ऐकणार आहात त्याच्यावरती मला व्हिडिओ का बनवावंसं वाटलं, तर मित्रांनो, हल्ली मी सुद्धा यूट्यूबवर काही असं अशा न्यूज बघितल्या, असे प्रकार बघितले की एक व्यक्ती एका ॲपवरती आपली शेती तसेच नगदी पैसे, सोने इत्यादी सर्व मिळून जवळपास नव्वद रु नव्वद लाख रुपये तो या जुवा सट्ट्यावरती हरला. तर मित्रांनो, सुरुवातीला अशा ॲप्स, असे fantacy game, rummy app, तीन पत्ती ॲप, कॅसिनो ॲप, चक्री गेम सुरुवातीला थोडी थोडी रक्कम जिंकतात व या लालसेपोटी बरेचसे युवक आपली जास्तीत जास्त रक्कम त्यात घालवून भिकेच्या वाटेला लागतात. मित्रांनो, त्यांच्या अशा कृत्यामुळे त्यांच्या परिवाराला खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. आता I P L सुरू झालेली होती, परंतु भारत पाकिस्तान यांच्यामधील वैमनस्यामुळे काही काळासाठी I P L थांबण्यात आली. परंतु आता पुन्हा सतरा मे पासून I P एलच्या सामन्याला सुरुवात होत आहे आणि परत तेच fantacy game याच्या नादी युवक लागणार. तर मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा क्वचितच काही लोक पैसे जिंकतात व बरेचसे लोक पैसे हरतात. आणि भगवान श्रीकृष्णाने तर या गोष्टीला जे जुवा सट्टा आहे याला दलदल म्हटलं आहे, जो की याच्यामध्ये एक वेळा युवक घुसल्यानंतर परत बाहेर निघणे शक्य नाही. आणि या गोष्टीद्वारे पैसे जरी आले तर ते फार काळ असे टिकणारे नसतात. तर मित्रांनो, अशा गेमच्या नादी लागून आपलं आयुष्य बर्बाद करू नका. बरेचसे मूवीमधले कलाकार बॉलिवूडचे जे आहेत ते सुद्धा हल्ली या गोष्टींची जाहिरात करताना दिसतात, परंतु ते स्वतः मित्रांनो ते खेळत नाही, तर त्यांना जाहिरातीद्वारे त्यांची जाहिरात केल्यामुळे त्यांना ह्या खूप सारे पैसे मिळतात. त्यामुळे ते अशा fantacy game, रमी ॲप यासारख्या गोष्टीची जाहिरात करतात. तर मित्रांनो, आजपर्यंत जसं की क्रिकेटर लोकांना खूप अनुभव असतो, एवढे सारे मॅचेस खेळलेले असतात, प्रत्यक्ष अनुभव घेतलेला असतो. त्यांनी जर पैसे लावून खूप असे मॅचेस म्हणजे खूप सारे पैसे असे जिंकले असते, परंतु ते स्वतः पैसे लावत नाही किंवा असे आहारी जात नाही असं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, ते लोक अशा गोष्टीच्या नादी न लागता जे स्टार लोक आहेत ते आपल्या जे मूवी बनवण्यावरती लक्ष देतात, जाहिराती बघतात आणि क्रिकेटर कॉमेंट्रीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात, ते लोक या नादी लागत नाही. मित्रांनो, अशा गोष्टीच्या आहारी गेल्यामुळे माणसाचं मानसिक संतुलन ढासळते. पैसे हरल्यामुळे माणूस कंगाल बनतो. कंगाल बनला की तो अर्धा पागलच बनतो. त्याच्या अशा वागण्यामुळे त्याच्या परिवाराला सुद्धा खूप त्रास सहन करावा लागतो, कारण की पैसे हरल्यामुळे बरेचसे व्यक्ती दारूसारख्या व्यसनाच्या आहारी जातात, आपलं कामसुद्धा नीट करत नाही. जे जॉब करणारे असतात त्यांचं त्यांच्या कामावरती लक्ष नसतं, त्यांचं या गेमवरतीच लक्ष असतं, मी आज करोडपती होणार. तर मित्रांनो, अशा शॉर्टकट मार्गाद्वारे करोडपती बनणं शक्य नाही आणि बनलाच तर तो करोडपती पण काही फार काळ असा टिकत नाही. मित्रांनो, हल्लीचा जमाना हा मोबाईल आणि इंटरनेटचा जमाना आहे. लोकांनी पैसे कमवण्याच्या अशा बऱ्याचशा अशा सकल लढवल्या आहेत आणि त्याला आपण सामान्य माणसं बळी पडतो. मित्रांनो, अशा या धंद्यामध्ये काही लिगल ॲप आहेत, काही अनलिगल ॲप आहेत. लिगल लिगल ॲपमधून गव्हर्नमेंटला टॅक्स जातो. मला वाटतं हा टॅक्स जवळपास तीस टक्के तीस टक्के आहे. एवढे पैसे त्यांना गव्हर्नमेंटला द्यावे लागतात. उरलेल्या पैशातून त्यांचा काही मेंटेनन्स असतो. पण ह्या सर्व गोष्टी जाऊन काही रक्कम लोकांमध्ये वाटली जाते, जी की गुंतवलेल्या रकमेपेक्षा फार कमी असते. मित्रांनो, यामध्ये काही निवडक लोकच आणि कमी लोक पैसे जिंकतात. प्रत्येकाला जिंकणं नशिबात नसते, त्यामुळे बरेचसे लोक यामध्ये पैसे हरतात व आपलं मानसिक संतुलन हरवून बसतात. मित्रांनो, आजकाल मोबाईलवरती बऱ्याचशा अशा लिंक येतात, त्यामध्ये काही अनलिगल ॲप्स आहेत आणि काही लिगल ॲप्स आहेत. लिगल ॲपमध्ये जे खेळतात तर जो लोकांनी पैसा गुंतवलेला जातो त्याच्यापैकी तीस टक्के मला वाटतं जवळपास टॅक्स गव्हर्नमेंटला जातो. त्यानंतर ॲपचा काही मेंटेनन्सचा खर्च असतो. हा सर्व वजाता उरलेले पैसे लोकांमध्ये वाटले जातात, जे की गुंतवलेल्या पैशापेक्षा फारच कमी असतात. तर मित्रांनो, जिंकणारे लोक खूप कमी असतात आणि यामध्ये हरणारे लोक खूप जास्त असतात. जे लोक पैसे हरतात ते लोक आपला मानसिक संतुलन बिघडवून घेतात.
त्यांच्या परिवारामध्ये वैमनस्य निर्माण होते. मित्रांनो, अशा प्रकारच्या नादी न लागता काहीतरी मेहनत करावी. ज्या कामामध्ये आपण पारंगत आहोत अशा कामाला सुरुवात करून आपण त्यामधून आपल्या आयुष्याचं काहीतरी चांगलं करावं. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण या गोष्टीच्या जे जुवा सट्टा याच्या खूप विरोधात होते. त्यांनी या गोष्टीला दलदल असं म्हटलं आहे, कारण यामध्ये जर व्यक्ती फसला तर त्यामधून त्याचं निघणं काही शक्य होत नाही. तर मित्रांनो, जे लोक नवीन असतील त्यांनी अशा गोष्टीच्या आहारी न जाता एक चांगलं काम करून आपल्या परिवाराला काहीतरी हातभार लावावा. अशा गोष्टीच्या नादी लागून आपलं जे लोक शिक्षण घेत असतील त्यांचं शिक्षणावरती लक्ष राहणार नाही. जे जॉब करणार आहेत ते त्यांचं जॉबसुद्धा नीट करू शकणार नाही. त्यामुळे अशा गोष्टीच्या नादी न लागता fantacy game आहेत, रमी गेम आहेत, जसे की पुन्हा चक्री गेम आहेत, पुन्हा म्हटलं तर कॅसिनो गेम आहेत. हे सर्व गेम सुरुवातीला आपल्याला लालूच दाखवतात, म्हणजे खूप कमी पैसे जिंकतात लोक. यानंतर जे रक्कम हारत जातात आणि तो लॉस काढण्यासाठी परत खेळतात. मित्रांनो, हा लॉस आपण तिथंच ठेवून द्यायला पाहिजे, कारण की गेलेले पैसे परत मिळणं शक्यच नाही आणि लॉस कोणीच रिकवर करू शकणार नाही. त्यामुळे तिथंच ह्या सर्व गोष्टी थांबवून जे काय आपली जे महिन्याची मिळकत आहे, पगार आहे, कोणी पगार कमवत असेल, कोणी कुठलं जॉब करत असेल, कंपनीत असेल, कोणाचा बिझनेस असेल छोटासा, तर महिन्याच्या मिळकतीपैकी आपण दहा टक्के रक्कम, जसं की कोणी पंचवीस हजार जर कमवत असेल तर त्याच्यापैकी अडीच हजार रुपये, कोणी पन्नास हजार कमवत असेल तर त्याच्यापैकी पाच हजार रक्कम ही वेगळी वेगळ्या अकाउंटला ठेवली पाहिजे किंवा एक एखाद्या वॅलेटमध्ये ठेवली पाहिजे. व या रकमेला आपण काय झालं तरी हात नाही लावायचा, एवढी रक्कम आपण सेव्ह करायची, कारण आजपर्यंत आपण जुगामध्ये पैसे हरलोच आहे, तर एवढेच पैसे परत हरलो असं समजायचं. मित्रांनो, या रकमेला तेव्हाच हात लावा जे आपल्याला म्हणजे आपल्याजवळ खाण्यापिण्याला पैसे नसतील, अशा वेळी असे पैसे खर्च करायला काही हरकत नाही. त्यामुळे आपल्याला एक बचतीची सवय लागेल. मित्रांनो, परत असं की या गोष्टीमुळे बरेचसे युवक काही कर्जबाजारी झाले असतील, एन बी एफ सी, काही बँकाचे कर्ज असेल, काही कुणाकडून मित्राकडून पैसे घेतले असेल, तर अशा सर्वांचे पैसे तुम्हाला एकाच वेळी परत करणे शक्य होणार नाही. तर त्यां हळूहळू एक दोन महिन्यानंतर त्यांचे पैसे द्यायला सुरुवात करा, थोडं थोडं द्या. काही बँक किंवा एन बी एफ सी असेल, प पूर्ण पैसे एका वेळी देणं शक्य नसेल तर असे सेटलमेंटचे ऑफरसुद्धा येतात. त्या ऑफरचा आपण फायदा घेतला पाहिजे व कमीत कमी पैशामध्ये तुम्ही तुमचं कर्ज नील करू शकता.